शिवराम प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली.
शहर परिसरात शिवजयंतीचा उत्साह दिसून येत आहे. शिवराम प्रतिष्ठानच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, संगीता जाधव, नागेश वल्याळ, दत्तू पोसा, जयेश संगा, अनंत जाधव, नगरसेविका प्रतिभा मुदगल, चेतन नरोटे, नाना काळे, संतोष पवार, विनोद भोसले, श्रीकांत घाडगे, शिवराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष हणमंतू श्रीराम यांची उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची पूजा करण्यात आली.
उपस्थित सर्व तमाम शिवबंधू भगिनींचे मी हार्दिक हार्दिक सुस्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अखंड हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ज्यांनी जगावं कसं हे शिकवलं असे आमचे महाराज, ज्यांच्यामुळे आज ही महाराष्ट्राची पारव.
या प्रसंगी ढोल पथकाच्या वतीनं ढोलची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मंडळाचे अध्यक्ष आणि त्याचं सर्व काम बघणारे आमचे दुसरे मित्र जितू वाडेगावकरजी, त्यांचे बंधू बापू वाडेगावकरजी, त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी, इकडे बसलेले आमच्या भगिनी, बंधू आणि भगिनी, तर म्हणजे शिवजयंती आली म्हणजे तरुणांच्या अंगामध्ये एक नवा उत्साह येत असतो आणि शिवजयंतीची प्रेरणा घेऊन आणखी जास्त देशप्रेम त्यांच्यामध्ये उतू येत असतं. आपण आज एकच प्रार्थना करूया, शिवरायांनी आपल्याला जे शिकवलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व धर्म समभाव शिवरायाने शिकवला आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची शक्ती शिवरायाने आपल्याला दिलेली आहे. तेच काम आपण आयुष्यभर करूया.
या प्रसंगी विजयश्री गुळवे, सागर रघुवंशी, जितू वाडेकर, बापू वाडेकर, रवी गड्डम, सुशील सूर्यवंशी, नरेश बोल्लू यांच्यासह शिवराम प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते.
न्यायालंकार मंडिता शस्त्रास्त्र शास्त्र पारंगता राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत यशवंत कीर्तिवंत श्री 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 राजा शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.